नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS 24. गेल्या 2-3 दिवसापासून सततधार वडवणी शहरासह तालुकाभरामध्ये पाऊस पडत आहे. या मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं आपण पाहू शकता कशा पद्धतीने पूर्ण नदी नाले वसांडून वाहत आहेत. गेल्या 2-4 दिवसापासून हा सततधार पडत असलेल्या पावसामुळं नक्कीच या पूर्ण मामला तलाव हे 100% भरला असल्याचे चित्र या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे युवक आहेत. सर, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर नायकवाडे.
काय सांगाल या पद्धतीने, अशा पद्धतीने या ठिकाणी पूर आलेला आहे आणि मोठं पाणी या ठिकाणी भरलेलं आहे, काय प्रक्रिया प्रतिक्रिया आहे आपली, काय सांगाल?
सतत गेले 3 दिवस झालं पाणी 24 तास चालू आहे. हा, 3 दिवस झालं पाऊसच उघडला नाही अजून.
बरं, या पावसामुळं काय नेमकं अडीअडचणीला सामोरे जावं लागलं
काय सध्या शेताचे हे पाणी गेलेले आणि ते कापसा आडवे पडलेले सध्या.
आपल्याला? पिकांचं काय नुकसान तुम्हाला दिसतंय का कुठं? पाणी पिकामध्ये आहे.
हो.
बरं, या हे सर या इकडं. हे कालपासून पाऊस सततधार पडत असल्यामुळं या ठिकाणी छोट्या खानी पूल आहे. या पूल किती दिवसाचा आहे, या काय सांगाल या पुलाविषयी माहिती?
हा पूल फार दिवसाचा आहे, जुना पूल बनवलेला आहे. फार दिवसाचा, आमच्या वडिलाच्या आधीचा पूल आहे, त्यामुळे ती वाहून जाण्याची शक्यता पूल आहे.
बरं, या पुलाला अजून काय खाली भिंतीचं आहे का, कशा पद्धतीने त्याचे
विटाचा
खाली विटावर बनवलेला आहे.
आकार केलेला आहे? विटावर आता सध्या पाण्याखाली पूर्ण 100% पूल आहे.
हा.
आज किती त्या पाण्याला पाणी त्याच्यावरून जाण्यासाठी उगाच थोडंसं पाणी बाकी आहे. हा पूल खरोखरच अतिशय जुना आहे. ह्या पूल धोकादायक आहे. ह्या पुलावरून जाणारे अनेक 7-8 गावं या पुलावरून प्रवास करतात. यामुळे प्रशासनाने या पुलाची सुद्धा दखल घेणे गरजेचे आहे. मी सतीश सोनवणे, BEED NEWS 24.
वडिलाच्या हा पूल आमच्या वडिलाच्या जन्माचा आहे. गेले 40 वर्षापासून हाच आहे, असाच आहे. त्याला थोडे 1-2 बोळं पण पडलेले आहेत. खाली इटाचं बांधकाम असल्यामुळे त्याची पडण्याची शक्यता आहे.
ते पावसात दाखवू, हे सोयाबीन दाखवू. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? आता पाऊस झाला, आम्हाला तुम्ही व्यवस्थित नुकसान भरपाई बी देत नाही, आता पाणी करायला येत नाही, पीक विमा भरून येतात, नुकसान भरपाई देत नाही. आम्ही कुठं बोला ते येता माडा.
बोला बोला.
नाही, पुलाची माहिती सांगा फक्त. किती
हा, तुमच्या कळण्यापासून असं ते म्हणा ना तुम्ही, ते पूल आपला.
अरे कुठं
लोक बी घ्या ना त्याच्यात.
घेतला.